एक वाद झालेला आहे. स्थिती हाताळण्यात आलेली आहे, स्थिती शांतता आहे. दोघांना अ, वेगळा वेगळा करण्यात आलेला आहे आणि सध्या स्थिती शांत आहे आणि पुढची कारवाई चालू आहे.
अ, नेमकं कारण याचं काय समजलंय का काय?
मग जे प्रिलिमिनरी कार्यक्रम अ, कारण आहे तो अ, कार्यक्रम चालू होता, त्यामुळे अ, काहीतरी गैरसमजुतीने अ, गैरसमजीमुळे दोघा समाजामध्ये अ, तेढ निर्माण झालेला होता. अ, पण आता स- स्थिती शांत आहे व अ, चांगल्या पद्धतीने परिस्थिती हाताळण्यात आलेली आहे. स्थिती शांत आहे सध्या.
अ, चुकीचे मेसेज अ, समाज माध्यमात व्हायरल होत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल? काय नेमकी घटना होती आणि त्या घटनेचं अ, ज- विद्रुपीकरण करून काही जण अ, त्या ठिकाणी प्रयत्न करताना देखील दिसत आहेत, त्या सगळ्यांना काय आवाहन कराल?
सगळ्यांना तेच आवाहन करतो की अफवाचे बळी पडू नका. अ, अ, सध्या स्थिती शांत आहे. ते अचानकपणे घडलेली घटना आहे आणि दोघे समाजचे अ, नेता अ, जे प्रतिष्ठित नेता मंडळी आहेत त्यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की असा कुठलाही मेसेज पुढे जाऊ नये. तर सगळ्यांना आवाहन करतो की अफवाची बळी पडू नका. अ, स्थिती शांत आहे. अ, काय असा काय अ, सामाजिक तेढचा प्रश्न नाही.
अ, साहेब, आतापर्यंत या याच्यामध्ये कुणाला अटक ताब्यात घेतली किंवा काय?
ते पुढची कारवाई आम्ही करणार आहे. अ, त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
जखमी किती जण झालेले आहेत?
आणि अ, त्याबद्दल पण माहिती अ, गोळा करणं चालू आहे. अ, पण जास्त कोणाला अ, इजा झाली नाही असा प्रिलिमिनरी तर असं दिसतात की कोणाला काही जास्त मार नाही आहे.
पोलीस फौजफाटा किती तैनात करण्यात आला?
आता ते आम्ही अ, जगावरती आलेलो आहे, आढावा चालू आहे. अ, दोघे तिघे पोलीस स्टेशनच्या आणि कंट्रोलची आर सी पी सुद्धा आलेली आहे.
मी आल्या आल्या लगेच काय बाबती मी तुम्हाला वेळ देणार, मी लगेच हात टाकणार नाही. माझ्या पोलिसांवर या या गोष्टी सुरू आहे, तुमचे लोक पाठवा. पण नऊ महिने झाले, कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारची हालचाल. नेहमी मला असा अनुभव यायचा, गांजा ओढणाऱ्याला पकडलं जायचं, गांजा विकणाऱ्याला सोडून दिलं जायचं. आणि हेही मी आमच्या पोलीस का जे माझा आता पत्रकार परिषद बघत असतील बारकाईने, मी जेव्हा ह्या पद्धतीची कारवाई करण्याचे आदेश देत होतो तेव्हा तेव्हा तुमच्यातले काही अधिकारी हे त्या त्या मटका जुगारवाल्यांना त्या त्या गांजा आणि ह्या सगळ्यांना विकण्याला जाऊन माझी भीती दाखवून असलेला रेट डबल करायचे. मी आज परत ऑन रेकॉर्ड तुमच्या समोर सांगतो, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सगळेच असे आहेत असं मी मानत नाही. काही चांगलेही अधिकारी आहेत, काही प्रामाणिकही अधिकारी आहेत जे ह्या सगळ्यामुळे बदनाम होत आहेत. मी जेव्हा जेव्हा मी माझ्या पद्धतीने अशी भूमिका घ्यायचो, माझे नेहमी असं म्हणणं असायचं की ह्या खात्याचं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री साहेब करतायत, कोणीही त्यांचं नाव खराब करू नका हे सांगून पण तरीही अशा प्रकारच्या गोष्टी बंद होत नव्हत्या. काल जी काय मी धाड टाकली स्वतः जाऊन, त्या व्यक्तीबद्दल मी कणकवली पोलीस स्टेशनला चार महिन्या अगोदरच माहिती देऊन ठेवली की हा असा असा व्यक्ती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मटका लावतो, कणकवलीमध्ये त्याला मटका किंग म्हणून ओळखतात, त्याचं एवढं एवढं कलेक्शन आहे, ह्या गोष्टी बंद करा. काही झालेलं नाही. उलट मी बोलल्यानंतर एक लाखाचे दोन लाख करून घेतले. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जे जे खालचे जे अधिकारी आहेत, जे बांधले गेलेले आहेत, ते ते लोक ह्यांच्याकडे जाऊन आपला आपला आकडा वाढवून घ्यायचे. म्हणून ह्या निमित्ताने आता कालची ही घटना मी काय करू शकतो हे पोलीस खात्याला आता कळलेलं आहे. म्हणून ह्या निमित्ताने पोलीस खातं असो, महसूल खातं असो, जिथे जिथे लोकांना लुबाडण्याचं काम होतं, जिथे जिथे लोकांना माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भविष्य खराब करण्याचे का, का, काम होतं, त्या प्रत्येकाला मी सांगेन या तर तुम्ही ते थांबवा, या तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी ते थांबवणार. हे तर फक्त कालची फक्त सुरुवात होती, मी तुम्हाला सांगतो, फक्त सुरुवात. मी तुम्हाला ट्रेलर दाखवला की जिल्ह्याचा पालकमंत्री कुठे पोहोचू शकतो आणि कसा पोहोचू शकतो आणि माझ्याकडे किती माहिती आहे. म्हणून या तर तुम्ही या जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे बंद करा. अगर पोलीस असेल, महसूल असेल, कुठलंही डिपार्टमेंट मला सांगत असेल ते आम्हाला माहीत नाही, ते सर्रास खोटं आहे. प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, कोण कुठे कसं करतो माहिती आहे, गांजा कुठल्या मार्गाने येतो माहिती आहे, वाळू चोरी कुठे कोण करतं माहिती आहे, वाळू चोरीवर कारवाई होते, रॅम्प तोडले जातात, परत दुसऱ्या दिवशी ते रॅम्प कसे उभे राहतात तिकडे.
म्हणून प्रत्येकाकडे मी पोचणार एक लक्षात ठेवा, प्रत्येकाकडे. मला मागे पुढे काहीच नाही, मला भीतीचा विषय नाही. मला अगर मी योग्य करत असेल तर मला थांबवण्याचा कोणाला कारण नाही. माझ्या कोणीही नादी लागू नये. राणे कुटुंब म्हणून मला माझ्या इकडच्या सामान्य जनतेशी लेणं देणं आहे. माझ्या वडिलांनी मला एवढेच विचार माझ्या डोक्यात बिंबवलेले आहेत की आपलं पूर्ण आयुष्य हे या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेसाठी आपल्याला द्यायचं आहे. म्हणून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, जेव्हापर्यंत माझ्या खांद्यावर हे पद आहे तोपर्यंत या जिल्ह्याच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर, त्यांच्या भविष्याबरोबर मी कोणालाही खेळायला देणार नाही. हे सगळ्यांनी, प्रशासनाच्या प्रत्येकाने याची नोंद ठेवावी, कारण मी प्रत्येकापर्यंत पोहोचणार आहे. आता तुम्ही बंद करा या तर मी बंद करणार. तुम्हाला बंद जमत नसेल तर मी तिथे नक्की पोहोचणार. आणि कोण कुठे कसे आहेत सगळी माहिती माझ्याकडे आहे, टोटल माहिती आहे. वारंवार काही लोकांना देऊन पण पोलीस खात्यामध्ये देऊन पण झालेली आहे. म्हणून ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी यापुढे त्या त्या पद्धतीची कारवाई सुरू करावी. आमच्या जिल्ह्यामध्ये जे अवैध पद्धतीची गोवा दारू येते, गोवा दारू येते, त्याचंही लोकेशन मला माहिती आहे. ते कुठे उतरवलं जातं, कसं उतरवलं जातं, पोलिसांना किती काही अधिकाऱ्यांना पॅकेट बांधले गेले, हे सगळं सांगतो तुम्हाला. नोटचा कलर पण सांगेल. त्या दुपारी तो पोलिसांनी काय दुपारी जेवलं हेही सांगतो तुम्हाला, काही हरकत नाही. अंडरवेअरचा कलर सांगायचा असेल तेही सांगतो. माझ्याकडे एवढी माहिती आहे. मला आजमावून बघा, मी तुम्हाला सांगतो, मला खरंच आजमावून बघा. दहा वर्ष मी विरोधी पक्षामध्ये राहिलेलो आहे. या जिल्ह्याच्या विकासासाठी आणि भविष्यासाठी संघर्ष करणाऱ्यापैकी मी आहे. मला सगळं सोपं मिळालेलं नाही. राणे साहेबांचा मुलगा म्हणून लगेच मंत्री झालेलो नाही. दहा वर्ष संघर्ष केलेला आहे, जेल बघितलेला आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक मुद्द्यासाठी संघर्ष करून आज ह्या पदावर मी आज बसलेलो आहे. म्हणून मला जे मिळाले ते काय सोपं मिळालं नाही आणि त्या जिल्ह्याच्या लोकांमुळेच मिळालेलं आहे. म्हणून जेवढे काही दिवस मी इथे पालकमंत्री म्हणून आहे, जेवढे काही दिवस या जिल्ह्याचा चौकीदार म्हणून मी जिथे बसलोय, माझ्या जिल्ह्याकडे कोणीही वाकड्या नजरेने बघायचं नाही. तुम कोणाला काही कमवायचं असेल तर चांगल्या मार्गाने कमवा असं मी अधिकाऱ्यांना सांगेन. चांगल्या मार्गाने कमवा, लोकांना लुबाडून आणि लोकांना त्रास देऊन आणि माझ्या जिल्ह्यातल्या तरुण तरुणीला आयुष्य बर्बाद करून कोणीही आपले खिसे भरत असतील तर तुम्ही विरुद्ध मी आहे, एक लक्षात ठेवा.
आज जे जे काय मटका लावणारे आहेत, जुगार लावणारे आहेत, त्या त्या घराची काय परिस्थिती असेल, त्या आई वडिलांची काय परिस्थिती असेल. मुलाला मुल मुलाला अगर लत लागल्यानंतर तो मुलगा जेव्हा आपलं आयुष्य बर्बाद करतो तेव्हा त्याच्या आई वडिलांवर काय काय बीतत असेल ह्याची जरा कोणीतरी विचार करायला पाहिजे. आम्ही ज्या जिल्ह्याच्या विकासासाठी संघर्ष करतोय, मेहनत करतोय, आमच्या इथे कारखाने आले पाहिजे, आमच्या इथे नोकऱ्या झाला निर्माण झाल्या पाहिजे, रोजगार निर्माण झाला पाहिजे. कोणासाठी करतोय आम्ही? या जिल्ह्याच्या तरुण तरुणींसाठीच करतोय ना. आणि मग एका बाजूला आम्ही इकडे जिल्ह्याच्या विकासासाठी धावपळ करायची, मेहनत करायची, सगळं काय पणाला लावायचं, स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता इथे दिवस रात्र इथे संघर्ष करायचा आणि दुसऱ्या बाजूला या या अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्यांमुळे आमच्या मुलांचं तुम्हाला भविष्यात खराब करायचं असेल तर मग मी सोडणार नाही, कोणालाच सोडणार नाही. आणि कोणीही असो, मग आमच्या पक्षाचे असो किंवा
सेक्टर अठ्ठावीस मध्ये प्लॉट नंबर बारा ए, बारा बी, बारा सी, बारा डी हे प्लॉट, चार प्लॉट सिडकोने विकलेत. सात नवी मुंबई महानगरपालिकेच्या डीपी मध्ये बारा ए हा पब्लिक ग्राउंडसाठी आहे, ग्राउंडसाठी आहे, मैदानांसाठी आहे. प्लॉट नंबर बारा B senior citizen and person with disability म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा केंद्र आणि ते विकलांगांचं केंद्र याच्यासाठीच आहे. बारा सी हा प्लॉट पब्लिक गार्डन, ग्राउंड नंतर गार्डनसाठी आहे. बारा डी हा पोलीस स्टेशनसाठी राखीव आहे. चार प्लॉट जे गार्डनसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, पोलीस स्टेशनसाठी, मैदानांसाठी राखीव आहे, त्या प्लॉटची नवी मुंबईत भर दिवसा विक्री होते. याच्यावर इथले आमदार, मंत्री, खासदार, कुठल्याही पक्षाचे प्रमुख बोलत नाहीत. म्हणजे दिवसा ढवळ्या आपण दरोडा टाकणं म्हणतो, हा सिडकोने आमच्या नवी मुंबईकरांच्या सोयी सुविधांवर टाकलेला दरोडा आहे. कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना या चारच गोष्टी तिथे झाल्या पाहिजेत. आम्ही कुठल्याही पद्धतीने कुठल्याही बिल्डरचं आणि सिडकोचं त्या प्लॉटवर अतिक्रमण होऊ देणार नाही. मग त्याच्यासाठी कुठल्याही टोकाचा संघर्ष करावा लागला, कुठलेही गुन्हे आमच्यावरती दाखल करायचे असतील तर सिडको आणि राज्य शासनाने करावेत. आणि त्याच्या संदर्भात आमचे नवी मुंबई महानगरपालिकेचे केकन शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको एमडी सांगतायत. शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली, बैठक झालेली नाही. जर पुढच्या दोन दिवसात ही बैठक घेऊन सव्वीस हजार सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती वीस ते तीस टक्क्यांनी कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथल्या निवासी, नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत. ऐन गणपती देऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की होईल. जर तुम्ही ठेकेदार नेमलेत, मोठी टिमकी वाजवली, अजूनही घरं विकली जात नाहीत. तुम्ही सातशे सातशे कोटी रुपये कुठे गेलेत? त्यांची का हकालपट्टी करत नाही एजन्सीला? ते एजन्सीने जाहिरात काढायच्या अगोदर, विक्रीला सुरुवात करायच्या अगोदर त्यांना पैसे दिले गेलेले. म्हणजे हे दुर्दैव आहे की ऐन काम झाल्यानंतर, म्हणजे ऍडव्हान्स दिलंय, त्याच्यानंतर पुढचं पेमेंट केले गेलेलं आहे. चार चार कंत्राटदार तुम्ही नेमलेत, मोठे मोठे आर्किटेक्ट नेमलेत. तर मला वाटतं या एजन्सीमुळे सुद्धा ते चौदाशे सातशे कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा लोकांच्या घरांच्या किमती जर आपण कमी केल्या असत्या तर ही घरं ऐंशी नव्वद शंभर टक्के विक्री केली गेली असती. या सिडकोच्या घरांच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या गणपतीत जर गणपतीच्या अगोदर निर्णय नाही झाला, वर्षा बंगला असेल, उपमुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असेल मुंबईतलं, नाहीतर ठाण्यातलं निवासस्थान असेल, इथे लवकरच येणाऱ्या काही दिवसात दिंडी मोर्चा काढू आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घालू.